जोडमोहा येथे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी केली पूरग्रस्त भागाची पाहणी. गेल्या आठवड्यापासून कळंब तालुक्यातील बहुतांश भागात अतिवृष्टी झाली. नदी नाले तुडुंब झाले असल्याने पुराच्या पाण्यामुळे काही ठिकाणी अतिवृष्टीचा फटका शेती पिकांना बसला आहे. तालुक्यातील जोडमोहा येथे वाघाडी नदीला पूर आल्यामुळे नदीकाठ परिसरात असलेल्या शेकडो हेक्टर शेतीत पुराचे पाणी गेल्याने शेती पिकाचे नुकसान झाले. त्यामुळे जोडमोहा येथील नुकसानग्रस्त भागाची पाहणी आज दिनांक 30 जुलै रोजी सकाळी 11 वाजता रायगाव विधानसभेचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी केली. या ठिकाणी नदीला आलेल्या पुरामुळे शेतीचे नुकसान होत असल्याने या ठिकाणी नदीचे खोलीकरण व रुंदीकरण करण्यासाठी प्रशासकीय मान्यता 3.5 कोटी निधी देण्यात आला असल्याचे जलसंधारण विभागाचे उपअभियंता यांनी डॉक्टर अशोक उईके यांना सांगितले. 15 मार्चला प्रशासकीय मान्यता मिळाली असून लवकरच नदीच्या खोलीकरण व रुंदीकरणाचे काम सुरू होणार असल्याचे सांगितले. यावेळी डॉक्टर अशोक उईके यांनी हे काम लवकर सुरू करण्याचे आदेश दिले. पुरामुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी यावेळी करण्यात आली. पुरामुळे नुकसान झालेल्या शेतीचे त्वरित पंचनामे करण्यात यावे असे सुद्धा कृषी विभागाला सांगण्यात आले. या पाहणी दरम्यान जोडमोहा खुर्द येथील सरपंच सुनंदा मुरकुटे, जलसंधारण उपअभियंता दमाळे, तहसीलदार धीरज थुल, तालुका कृषी अधिकारी एस बेंडे, जिल्हा परिषद उपअभियंता बी मुळे, कृष्णा भोयर, हरीश बंदाटे, सचिव एम इंगोले, नरेश राठोड, सनी राठोड, संतोष ठाकरे, सुदाम खेकडे, नारायण जाधव आदी गावकरी शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.